shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चौदा जुलै वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत sankshtichaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankshtichaturthi येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी म्हणजेच sankshtichaturthi म्हणतात. यालाच गजानन संकष्टी chaturthi असे म्हटले जाते. ही गजानन संकष्टी chaturthi यावेळी चार शुभयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी सोमवार आहेत, त्यामुळे आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग तयार होत आहे. त्यासोबतच धनिष्ठ आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहे आणि म्हणून या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. नाश करणाऱ्या भगवान गणेशाच्या आशीर्वादाने वाईटाचा नाश होतो आणि जीवनात शुभता वाढत असते. तसेच व्यक्तीच्या जीवनामध्ये आलेल्या समस्यांपासून सुटका देखील होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. सर्व प्रकारच्या इच्छा फक्त एक दिवसातच पूर्ण होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी करायचा आहे. या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. कारण संकष्टी चतुर्थीचा हा शुभयोग जो आहे तर तो संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि या शुभयोगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांचं हे खूप मोठं आणि महत्त्वाचं स्थान आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने, व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट हे दूर होतात.
त्याचबरोबर गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता म्हणून देखील ओळखले जाते. जो व्यक्ती भक्तिभावाने श्री गणेशाची पूजा करतो किंवा इच्छापूर्तीसाठी काही उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना श्री गणेश नक्कीच पूर्ण करतात आणि हा उपाय देखील आपल्याला इच्छापूर्तीसाठीच करायचा आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुपारीचे तीन उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय तुम्हाला उद्या आवर्जून करायचे आहेत. जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर ते शंभर टक्के प्रभावी आहेत आणि हे उपाय जर तुम्ही अगदी मनोभावे केले तर शंभर टक्के तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. आपल्याला या दिवशी एका सुपारीचा उपाय करायचा आहे. सुपारीला धार्मिक कार्यांमध्ये खूप महत्त्व दिलं जातं. गणपती बाप्पांचा प्रतीक म्हणून आपण सुपारीची पूजा करत असतो आणि म्हणून या दिवशी सुपारी संबंधित काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात, कारण सुपारीला श्री गणेशाचे रूप मानले जाते आणि सुपारी जी असते तर ती शुभ आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरात सुख आणि शांती ही नांदत असते. जर संकष्ट चतुर्थीला सुपारी संबंधित काही उपाय जर आपण केले तर घरात धनसंपत्ती वाढत असते, तसेच घरामध्ये धनवृद्धी ही देखील होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे तीन उपाय सांगणार आहे तर त्यातील पहिला उपाय हा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं ही किती लहानातली लहान असेल किंवा किती मोठ्यातली मोठी मुलं असेल तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमची मुलं शिक्षण घेत असेल आणि मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, म्हणून हवे तसे मुलांना यश मिळत नसेल किंवा मुलांना एखादी नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा मुलं एखादं उच्च शिक्षण घेत आहे त्यामध्ये त्यांना यश मिळत नसेल, मुलांना सतत अडचणीचा सामना करावा लागत असेल, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतील तर तुम्ही हा सुपारीचा उपाय नक्की करा. कारण श्री गणेशाला विद्येचे देवता देखील म्हणून ओळखले जाते. सर्व देवतांमध्ये श्री गणेश हे अतिशय हुशार आणि बुद्धी असणारे देवता आहेत आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी आपल्याला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हे प्रभावी उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं. यानंतर आपल्या देवघरामध्ये श्री गणेशाची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, शमीची पाने तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हे उपाय करू शकता. फक्त उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये बाप्पांसमोर दिवा लावायचा, धूप दीप लावायची आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण दिवा लावून एखादा उपाय करतो तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो, म्हणून कोणतंही शुभ कार्य हे दिवा लावूनच सुरू केले जाते.
उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन सुपारी घ्यायच्या आहेत, ज्या पूजेमध्ये आपण वापरतो त्याच सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला दोन अख्खी हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहेत. सुपारी घेताना चांगली घ्या, अगोदर पूजेमध्ये वापरलेली किंवा किडलेली अशी सुपारी घेऊ नका. दोन चांगल्या नवीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या दोन सुपाऱ्या आणि दोन हिरवी वेलची एका विड्याच्या पानावरती ठेवून गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहेत. यानंतर तुम्हाला या दोन्ही सुपाऱ्यांना आणि दोन हिरवे वेलचींना हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ववळून घ्यायची आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षम जे आहे त्याचं पठण करायचं आहे आणि एक वेळा संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या बाप्पाच्या महामंत्रास तुम्हाला जप करायचा आहे एकशे आठ वेळा. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होण्यासाठी, त्यांना शिक्षणामध्ये भरभरून यश मिळण्यासाठी, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. आता तुमची मुलं जर मोठी असेल तर मुलांकडून तुम्ही ही सेवा करून घ्या. जर मुलं मोठी नसतील तर आई किंवा वडिलांनी ही सेवा केली तरी चालेल. यानंतर दिवसभर ही सुपारी बाप्पांसमोरच ठेवायची आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये या दोन सुपाऱ्या आणि दोन हिरवे वेलचे ठेवून ते तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली नेहमी आपल्या मुलांच्या बॅगेमध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. मुलांची जी काही बॅग असेल, पर्स असेल त्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. यामुळे बघा मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल, अभ्यासात त्यांची उत्तम प्रगती होईल, जे काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकट त्यांच्या मागे आहे तर ती शंभर टक्के दूर होतील. तर असा हा एक उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, सतत वाद विवाद क्लेश होत असेल किंवा घरामध्ये कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये पैसा येत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल, घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे येत असतील तर तुम्ही हा सुपारीचा उपाय नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, नवीन चांगली सुपारी घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला त्या सुपारीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून काढायची आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला खाऊचं पान देखील म्हटलं जातं, तर ते पान तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. त्या पानावर थोड्या अक्षदा म्हणजे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावर तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही ठेवायची आहे.
यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून श्री गणेशाकडे तुमच्या कुटुंबाची, घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी, घरातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर संपूर्ण दिवसभर ही सुपारी तुमच्या देवघरामध्ये ठेवून संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये ही सुपारी तुम्हाला बांधून ती तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ठेवायची आहेत किंवा बांधायला जागा असेल तर तिथे बांधायची आहेत. जेव्हा अशी सुपारी तुम्ही तिथे बांधता तेव्हा आपल्या घरापासून सर्व वाईट गोष्टी, नकारात्मक ऊर्जा ही दूर राहते आणि घरात सुख आणि समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. कारण सुपारीला समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि जेव्हा अशी सुपारी आपण मुख्य प्रवेशद्वारावरती बांधत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये चहूबाजूने धन संपत्ती येऊ लागते, पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होत असतात. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी करायचा आहे. जेव्हा आपण एखाद्या दिवशी घरातून बाहेर पडतो एखाद्या कामासाठी आणि ते काम आपलं पूर्ण व्हावं, त्या कामात आपल्याला यश मिळावं, त्या कामामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये, निर्विघ्नपणे ते काम आपलं पूर्ण व्हावं, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक सुपारी जी असते तर ती तुम्हाला घेऊन तिची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहेत आणि ही सुपारी नेहमी तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहेत. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा तुम्हाला बाप्पांसमोरून ती सुपारी उचलून तुमच्या खिशात घेऊन जायची आहेत आणि जी काही तुमची कामं आहेत तर ती तुम्हाला करून यायची आहेत. कामं करून आणल्यानंतर पुन्हा ती सुपारी तुम्हाला बाप्पांसमोर ठेवून द्यायची आहेत. जर तुम्ही असा उपाय करायला सुरुवात केली तर तुमची कितीही अडलेली रखडलेली कामे असेल तर ती शंभर टक्के पूर्ण होईल. ज्या कामासाठी तुम्ही घरातून बाहेर पडले आहे तर त्या कामात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हा उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे, तुम्ही नक्कीच हा उपाय देखील करून पहा, याचा तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सुपारीचे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या सोमवारी संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.